नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू होतो. या महिन्यामध्ये चंपाषष्ठी, दत्त जयंती पण येते. या महिन्यामध्ये व्रत वैकल्य नाही केलं तरीही चालेल, पण नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे. नियम कोणते ते सांगते. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्यामुळे आपल्याला नियमांचं पालन आवर्जून करायचं आहे. एक मिनिटामध्ये एवढे सर्व नियम सांगणं शक्य होणार नाही, म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला दोन भागामध्ये येईल. ज्यांनी अकरा गुरुवार चालू केलेले आहेत त्यांनी अकरा गुरुवार आणि मार्गशीर्षचे गुरुवार एकत्र मोजू नये. या महिन्यामध्ये मांसाहार कडकडीत वर्ज्य. घरातल्या मंडळींना जर मांसाहार करायचा असेल तर त्यांना करू द्या, मात्र आपण व्रत वैकल्य करत असतो, त्यामुळे आपण मांसाहार करायचा नाही. गुरुवारी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुम्ही मांडणी करू शकता, सेवा करू शकता. इतर दिवशी तुम्ही ब्रह्मचर्य नाही पाळली तरीही चालेल, पण गुरुवारी मात्र आवर्जून.